आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनेक सण उत्सव साजरे केले जातात नाही का? अनेक रीतिरिवाज परंपरा सांभाळणारी आपली ही भारतीय संस्कृती आहे. विविध सण उत्सव आपण साजरे करतो आपल्या या भारतीय संस्कृतीमध्ये. खरं तर काका, आपली भारतीय संस्कृतीच फार गोड आहे, फार गोड आहे. किती माहिती आहे का? ऐका, भूक लागल्यानंतर जेवणं ही प्रकृती आहे. भूक लागल्यानंतर जेवणं प्रकृती आहे. भूक नसताना अधिक जेवणं ही विकृती आहे. आणि भुकेला एखाद्या व्यक्ती आपल्या दारासमोरून जात असताना आपल्या ताटातली चतकोर त्याच्या ताटात टाकणं ही भारतीय संस्कृती आहे. एवढी गोड अशी आपली भारतीय संस्कृती. या संस्कृतीमध्ये विविध सण उत्सव रीतिरिवाज परंपरा सांभाळणारी संस्कृती. आणि एक सांगू का काका, एक सांगू का, आपल्या या भारतीय संस्कृतीमध्ये येणारा प्रत्येक सण येणारा प्रत्येक सण हा काहीतरी आपल्याला परोपकार शिकून जातो, काहीतरी सदाचार शिकून जातो, काहीतरी कृतज्ञता शिकून जातो. येणारा प्रत्येक सण बघा, आपण पोळ्याचा सण साजरा करतो, पोळ्याचा सण साजरा करतो. पोळ्याच्या दिवशी आपण काय करतो? बैलांची पूजा करतो, बरोबर? त्या पोळ्याच्या दिवशी बैलांप्रती असलेली कृतज्ञता आपण त्या दिवशी काय करतो काका? व्यक्त करतो. पोळ्याचा सण आपण साजरा करतो. संक्रांतीचा सण आहे. संक्रांतीच्या सणाच्या दिवशी आपण काका तिळगुळ वाटतो. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मनात कोणाविषयी काही राग असेल, कोणाविषयी काही द्वेष असेल, हे राग द्वेष सगळं आता सोडा आणि इथून पुढे गुण्या गोविंदाने राहा. हा संक्रांतीचा सण आपल्याला काहीतरी शिकून जातो, सदाचार शिकून जातो. भाऊबीज असेल, रक्षाबंधन असेल, हे दोन्ही सण बघा ना, भाऊ आणि बहिणीच्या नात्यातला सदाचार आपल्याला शिकवतात. एवढंच काय, याच्या पुढे जाऊन सांगू, विष ओकणारा नाग आहे दादा, विष ओकणारा नाग, त्या नागाबद्दल सुद्धा आपण सद्भाव व्यक्त करतो. नागपंचमीच्या दिवशी आपण नागाला दूध देतो, बरोबर की नाही? नागपंचमीच्या दिवशी नागाला आपण दूध देतो, त्या दिवशी आपण नागाबद्दल सद्भाव व्यक्त करतो. म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये येणारा प्रत्येक सण हा आपल्याला काहीतरी सदाचार शिकून जातो, काहीतरी कृतज्ञता, काहीतरी परोपकार शिकून जातो. आता हा नवरात्र महोत्सव चालू आहे, पुढे दसऱ्याचा सण आहे. मला वाटतं याही सणाला आपण या उत्सवामध्ये काहीतरी आपण परोपकार करू शकतो. काय परोपकार करू शकतो सांगू का तुम्हाला? ऐका, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या महिला मंडळ. आपल्या प्रत्येकाच्या घरी कपाट आहे, आहे ना? आपल्या प्रत्येकाच्या घरी कपाट आहे. मला सांगा, त्या कपाटाला किती कप्पे असतात? साधारणतः सात आठ दहा कप्पे असतात, पण कमीत कमी पाच सहा कप्पे तर प्रत्येक कपाटाला असतात, बरोबर? आता त्या कपाटामध्ये त्या कपाटामध्ये यांचे कपडे ठेवून आपल्या साड्या ठेवण्यासाठी किती कप्पे रिकामे असतात?
मला वाटतं मी उलटा प्रश्न विचारला ना. माझा प्रश्न असा आहे, आपल्या साड्या ठेवून यांचे कपडे ठेवण्यासाठी किती कप्पे रिकामे असतात? हं? मामा एकही नसतो, एकही नसतो. एक तर तुमचे कपडे एक तर कपाटाच्या दरवाजाला टांगलेले असतात, नाही तर कपाटाच्या शेजारी असलेल्या भिंतीवरती अडकवलेले असतात. संपूर्ण कपाट साड्याने भरलेलं असतं, बरोबर? अख्खं कपाट साड्याने भरलेलं असतं. त्याच्यातही महिला मंडळ कपाटामधून एखादी जर साडी काढायची ठरली तर अगोदर साड्यांना हात लावून धरावा लागतो, हात ठेवावा लागतो, मग कपाटामधून साडी काढावी लागते. जर हात न लावता साडी जर आपण कपाटातून काढली तर अख्ख्या साड्या चुकून त्या जर एखाद्याच्या अंगावरती पडल्या ना, जागेवर त्याचा श्वास रोखून तद्धम परमम होऊन जाईल. एवढ्या साड्या आपल्याकडे आहेत. याच्या पुढे जाऊन सांगू, कुठे जर लग्न कार्याला जर जायचं आपल्याला ठरलं ना, तर सगळ्यात मोठा आपल्यासमोर यक्ष प्रश्न उभा असतो, तो म्हणजे लग्नाला जायचंय, लग्नाला जायचंय पण साडी कोणती? बोला ना, साडी कोणती नेसावी? हा प्रश्न पडतो की नाही महिला मंडळ? पडतोय की नाही? एवढ्या साड्या आपल्याकडे आहे. एक सांगू, एवढ्या साड्या आहे ना आपल्याकडे, एक विनंती माझी तुम्हाला, ऐका. नवरात्रीचा उत्सव चालू आहे, माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती, एवढ्या साड्या आहे ना आपल्याकडे, त्या सगळ्या साड्यांमधून एकदम हलक्यातली हलकी साडी काढा, शे दीडशे दोनशे रुपयाची साडी काढा, हलक्यातली हलकी साडी काढा. आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये रस्त्याच्या कडेला एखादं पाल ठुकून राहणारं कुटुंब आहे, फार कष्टाळू आहे, निर्व्यसनी आहे, कष्ट करताय पण परिवाराचं भरण पोषण करण्या इतका पैसा त्यांच्याकडे नाहीये, लज्जा रक्षण करण्यापुरती साडी ज्या स्त्रीच्या अंगावरती नाहीये, एक काम करा, आपल्याकडे असलेली हलक्यातली हलकी साडी घ्या आणि तिच्याकडे जा, सन्मानानं तिला हळदी कुंकू लावा, आपल्याकडे असलेली साडी प्रेमानं तिच्या अंगावरती टाका. एक सांगू, या नवरात्र उत्सवामध्ये तुम्हाला कुठल्याही देवीच्या दर्शनाला जरी जाणं झालं नाही ना, तरी माहूरची रेणुका माता असेल, तुळजापूरची भवानी माता असेल, वणीची सप्तशृंगी माता असेल, ती तिच्या रूपामध्ये तुम्हाला भरभरून आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. फक्त आपल्याकडे असलेली हलक्यातली हलकी साडी तिला देऊन या. खऱ्या अर्थानं हाच नवरात्र उत्सव साजरा केला जाईल. या ठिकाणी गोड असा हा नवरात्र महोत्सव चालू आहे मोठ्या उत्साहामध्ये. दरवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये आपण हा नवरात्र महोत्सव साजरा करत आहात. ऐका.